नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ओरिओ बिस्किटापासून आईस्क्रीम बनवणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. इथं मी हे ओरिओचे दोन पुडे घेतलेले आहेत, दहा दहा रुपये ते. चार चमचे मिल्क पावडर घेतले, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, अर्धी वाटी साखर आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अगोदर आपण आईस्क्रीमचा बेस तयार करून घेऊ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अगोदर मी आता काय करणार आहे की कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर एकत्र करणार आहे आणि याच्यामध्ये हे थोडं दूध घालून याची पेस्ट तयार करून घेणार आहे. थंड दुधातच करून घेऊ मिक्स. आता हे आपलं मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवर एकत्र झालेलं आहे. आपण हे आता थंड दुधामध्येच घालून घेऊ. आता आपलं एक दुधाला एक उकळी आणून घेऊ. हे दूध उकळायला ठेवल्यानंतर एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली चिकटण्याची शक्यता असते, कारण आपण याच्यामध्ये मिल्क पावडर कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, त्यामुळे खाली चिकटू शकतं. तर आपल्या दुधाला उकळी आलेले आहे. आपण याच्यामध्ये ही साखर घालून घेऊ. आता आपले आठ ते दहा मिनिटे आपले हे दूध आपण शिजवून घेतलेलं आहे. या दुधाला आपला चांगला दाटसरपणा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे थंड करून घेऊ. हे थंड झाल्यानंतर आपण एक तास ते दीड तास आपण फ्रीजरला ठेवणार आहोत. नंतर आपण आईस्क्रीम बनवू. आपण आता हे बिस्किट एका कॅरी बॅगमध्ये घालून घेऊ आणि हलके हलके क्रश करून घेऊ. आता आपण ही एक कप व्हिप क्रीम घेतलेली आहे. आता आपण ही क्रीम फेटून घेऊ. आता आपली क्रीम फेटून झालेली आहे. आपण आता हे जे दूध तयार करून घेतलं होतं ते घालून घेऊया.
आता हे मी ओरिओचं बारीक कट करून घेतलेलं याच्यामध्ये घालते. आता आपण ह्या डब्यामध्ये हे आईस्क्रीम सेट करायला ठेवू. आता हा फॉईल पेपर आपण याच्यावरती घालू. हे आईस्क्रीम आपण आठ ते दहा तास फ्रीजरला ठेवून देऊ. सेट होण्यासाठी फ्रीजरला ठेवून देऊ.
दहा ते बारा तास झालेले आहेत. आपलं आईस्क्रीम सेट झालं आहे. बघूया आपण कसं झालं ते. छान पद्धतीने सेट झालेलं आहे. आता बघूया काढून. अगदी सोपी पद्धत आहे, याला काही खर्च येत नाही. घरी एकदा साहित्य आणून ठेवलं कितीही वेळा तुम्ही आईस्क्रीम करून खाऊ शकता. छान पद्धतीने आपला आईस्क्रीम सेट झालेला आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.